तर आज तुमच्या आरक्षणाला त्यांनी पाठिंबा दिला असता का परिस्थिती काय असती? तत्कालीन भाजपचे नेते असते ते आज तुम्हाला मदत करत नसते.
तुमच्यात आणि आमच्यात विनाकारण हे सरकार वाद पेटवतो. मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर यायचं नाही, तुम्ही ओबीसीने सुद्धा यायचं नाही. आपण कुणबी भाऊ भाऊ गावात राहावं लागतं. आपल्या सुखादुखात राहावं लागतं. कोणाचं ऐकून आपण अजिबात आनंद दाखवायचा नाही. आमचा एकाच आरक्षण तेच आम्ही घेतोय. तेही ओबीसी बांधवांना आमचा कुणबी आम्ही आमचा सातबारा सापडला नाही तर आमचं वावर आम्ही घेतो. शेवटचं गॅजेटियर आहे, सरकारी नोंदवणी आम्ही गेलो. मराठा आम्ही कुणबी येते तो GR आम्ही घेतो. आमचा हक्क जे आहे तेच घेतोय, एक्स्ट्रा आम्ही घेत नाहीत. म्हणून गोरगरीब ओबीसी नाही वाटायला. मराठी जर नोंदी सापडायला लागल्या त्यांच्या लेकरा बाळाला येऊन कुठं वा मराठी काय केलं मराठीच्या गरीबाच्या लेकरा बाळा हे ओबीसीला पण वाटतं ते ते दमलेले. त्याच्यामुळे त्यांना काय वळवळ करायची आरडायचं आरडू दे, आम्ही त्यांना दोषच देत नाही कोणाला.
हॅलो, चला व्हा इकडे, ते माईक बसले सगळे इकडं व्हा सगळे, एकाने तिकडे थांबायचं, इकडचे खाली बसा सगळे, खाली बसा. तुमचं मला स्पष्ट सांगा, तुम्हाला आरक्षण पाहिजे का फक्त फोटो? संभाजीनगरला कशा कुणबीतून ऍडमिशन घेतलं होतं का? इकडचे उभं राहिले तिकडे कडे व्हा, तिकडचे कडे लाजू नका. मराठ्याच्या असल्यासारखं वागायचं, कचाकच जिथं असेल जागा तिथं बसायचं. मला जरा लोकांचे कामं पण करून द्या, मग तुमच्याच लेकरं बाळ येते व्हॅलिडला थांबल्या तर वाटोळ होईल लेकरायचं. रस्ता कर लोकांना.
इथून उठा, इथून उठा आणि तिकडून मागून खुर्च्यावर बसा ना, रस्ता करा तिथून मध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की. आता कुठं तो 80 टक्क्यावर पोहोचलाय, 100% म्हणतोय मी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
ही बाजूला असलेली कृपया पाठीमागे ही बाजू
या ठिकाणी होत असलेला यशवंत संघर्ष सेनेतर्फे सत्कार स्वीकारताना जात आहे.
कृपया, ही बाजूची मंडळी आहे, पाठीमागे बसा. सर्वांना विनंती आहे.
हा होत असलेला सत्कार सोहळा या ठिकाणी खरंच कौतुकास्पद आहे.
मित्रांनो, जरांगे पाटील नेहमी सांगत असतात की आपली लढाई ही फक्त समाजाच्या हक्कासाठी आहे, ती कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही. म्हणूनच आज अटकर धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी दादांचं भव्य स्वागत होत आहे. खऱ्या अर्थानं जे लोक दादांना जातीवादी म्हणतात त्यांच्यासाठी ही चपराक आहे, कारण सर्वांसाठी आणि अन्यायाविरुद्ध लढणारा नेता म्हणून मनोज दादा यांना सर्वांनी स्वीकारलेला आहे. म्हणून मनोज दादांचं स्वागत जिल्ह्यातील सर्व समाज घटकातील बांधव या ठिकाणी करत आहेत. पुनश्च एकदा यशवंत संघर्ष सेना आणि या ठिकाणी आलेले सर्व कार्यकर्ते त्यांचं सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, मागील 2 वर्षापासून आपली ही लढाई सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपण या लढाईमध्ये खूप मोठा संघर्ष केलेला आहे, पण या संघर्षामध्येही सर्वात मोठं जर काय असेल तर आपल्याला संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा लाभलेले आहेत. म्हणूनच आज मराठा समाजाचा आवाज बुलंद झालेला आहे. म्हणून एकदा मनोज
आणि खरंच हिंगोलीकरांचं महाराष्ट्र मराठ्यांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो की तुम्ही पावसात सुद्धा ताकदीनं उपस्थित आहे. कारण सवय लागलेली असती पावसात नको जायचं, उन्हात नको जायचं. समाजानं उन्हाचा पावसाचा विषय सगळा बाजूला सोडलाय, कशाचा विचार करत नाही आणि तुम्हाला हे कळालं बरं झालं.
लेकरा बाळावर होणारा अन्याय तुमच्या लक्षात यायला लागला, लढायचं तुमच्या लक्षात यायला लागलं, अन्याय अत्याचार तुमच्या लक्षात यायला लागला.